Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे भरलेलं कारलं. त्यासाठी इथे मी अर्धा किलो कारली घेतलेली आहे. ते आपण असे कट करून घेऊयात. कारली आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. डायबिटीस ज्यांना असेल त्यांच्यासाठी तर कारलं खाणं खूप गरजेचं आहे, कारण डायबिटीस कंट्रोलमध्ये येते. मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने करायचे आहे. हे आपण असे कट करून घेऊयात. आपल्याला भरलेलं करायचं आहे, त्यासाठी अशा पद्धतीने कट करायचं आहे. सर्व कारली मी कट करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामधून आपल्याला जे बी आहे ते आपलं हे सोलाणं असतं, त्याच्या साहाय्याने आपल्याला ते काढून घ्यायचं आहे पूर्णपणे. असं सर्व कारलीमधलं मी बी काढून घेणार आहे. हे बघू शकताय, सर्व कारलीमधलं मी बी काढून घेतलेलं आहे. इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती एक अशी वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी पाणी ठेवले आणि ही चाळण ठेवून देणार आहे. आता हे कारली आहेत ना, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि ह्याच्यावरती ठेवून घ्यायचे आपल्याला आणि ते थोडे शिजून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला भरलेले कारले करायचे आहे, त्याच्यासाठी थोडे ते सॉफ्ट करून घेतले तर ते खूप छान पद्धतीने होतात. इथे सर्व कारली मी ह्याच्यावरती ठेवून घेतलेली आहेत. आता त्याला एक 5 मिनटं मी शिजवून घेणार आहे, त्याच्यावरती झाकण ठेवून घेते. इथे 5 मिनटं मी शिजवून घेतलेली आहेत, बघू शकता हे बघा शिजलेली आहेत थोडी. आता मी त्याची पुढची प्रोसेस दाखवते. इथे मी कारली जी उकडून घेतलेली आहे ती काढून घेतलीत बाजूला. हे वाटण केलेलं आहे. या वाटणमध्ये मी सुकं खोबरं भाजून घेतले, कांदा भाजून घेतलेला आहे, धणे घेतलेत, मिरची, आळं, कोथिंबीर याचं सर्व एकत्र करून मी वाटण करून घेतलेलं आहे. इथं चिंच घेतलेले आहे, हे मी भिजत ठेवलेले आहे आधी थोडा वेळ, कारण ते आपल्याला त्याचं पाणी करून घ्यायचं आहे. हे गूळ घेतले, ते बारीक कट करून घेतले आणि 2 मीडियम आकारचे कांदे मी कापून घेतलेले आहेत. इथे पातेलीमध्ये मी तेल टाकून घेते.
तेल छान गरम झालेलं आहे. मी कांदा परतून घेते. त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं छान. कांदा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून घेते मी. ते सर्व आपल्याला परतून घ्यायचे. मसाला पूर्ण छान परतून आलेला आहे. तेल पण किती छान सुटलंय बघू शकताय तुम्ही. आता त्याच्यामध्ये मी हिंग टाकून घेते. हे मी मसाले घेतलेले आहेत. 2 चमचा मसाला, हे जिरा पावडर आहे, हळद आणि गोडा मसाला हे टाकून घेते मी त्याच्यामध्ये आणि सर्व एकत्र करून घेते. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि जे गूळ आपण बारीक करून घेतलेले आहे ते टाकून आपण त्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचंय. 1-2 मिनिटं असंच ठेवलं की गूळ छान ते मिक्स होऊन जाणार आहे त्याच्यामध्ये वाटणमध्ये. किती छान रंग आलेला आहे बघा मस्त फोडणीला, किती मस्त फोडणी बसलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी जे चिंचेचं पाणी करून घेतलेले आहे ते टाकून घेते आणि 1-2 मिनिटं फक्त मी ते परतून घेणार आहे. हे बघूनच तुम्हाला कळत असेल तिखट, आंबट, गोड अशी त्याची चव येणार आहे आणि ते कारल्याचा थोडा कडवटपणा, एवढी सुंदर टेस्ट येणार आहे ना त्या कारलीला, जो भरलेलं कारलं करू. हे तयार झालेलं आपला मसाला. मी गॅस बंद करते आणि इथेच ह्याच्यामध्येच मी हे थोडं साईडला करून घेते आणि आपलं जे कारलं आहे ते मी असंच ठेवून ते भरून घेणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा ते गरम आहे, तुम्हाला मी एक दाखवते. असं असं करून मी सर्व कारली भरून घेते. एक एक करून आपल्याला सर्व कारले असं भरून घ्यायचं आहे. छान कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व कारले मी भरून घेतलेले. आता पुन्हा मी गॅस चालू करणार आहे आणि एक 5 मिनिटं मी ते झाकण ठेवून ते वाफेवरती पलटी अल्टी पलटी करून ते थोडंसं शिजवून घेणार आहे. आपल्याला जास्त पलटी नाही करायचं आहे कारण ते आपण कारली शिजवून घेतलेली आहे थोडे वाफेवरती, त्याच्यामध्ये तुटण्याची शक्यता असते. थोडं एकदा ते दोनदाच आपल्याला पलटी करायचे आहे, कारण ते मसाला आहे तो सर्व एकत्र लागायला पाहिजे.
हे बघा इथे रेडी झालेलं आहे आपलं भरलेलं कारलं. किती मस्त दिसतंय. कारली पण ते मसाल्यामध्ये किती मिक्स होऊन आली आहेत आणि किती छान एकजीव झालेले.
हे बघा, भरलेलं कारलं तयार आहे. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.